नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. आज माझ्या पाठीमागे जी इमारत आहे ती बृहन्मुंबई महानगरपालिकेची इमारत आहे, म्हणजेच BMCची इमारत आहे. ह्या इमारतीतून देशातली सगळ्यात मोठी महानगरपालिका, देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईचा कारभार जो आहे तो या इमारतीतून चालतो. परंतु गेल्या 3 वर्षांपासून ह्या इमारतीमध्ये महापौर नाहीयेत, नगरसेवक नाहीयेत, तर केवळ प्रशासक आहेत. आणि ही केवळ मुंबईची स्थिती नाहीये, मुंबई महानगरपालिकेची स्थिती नाहीये, तर राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाहीयेत. 2017 साली या निवडणुका झाल्या होत्या, ज्याची मुदत 5 वर्षांनी म्हणजे 2022 मध्ये संपली आणि 2022 पासून आज 2024 सुरू आहे. 2024 ही आता 2025 ही आता सरत चाललेला आहे. 3 वर्ष 3 महिने झालेले आहेत. महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाहीयेत, नगरसेवक नाहीयेत, महापौर नाहीयेत, नगराध्यक्ष नाहीयेत, पंचायत समितीचे सदस्य नाहीयेत. आणि अशा 3 वर्ष 3 महिन्यानंतर जी महाराष्ट्रामध्ये परिस्थिती निर्माण झाली आहे त्यामुळे जनतेचे काय नुकसान झालेले आहे, राज्यकर्त्यांचं किती फावलेलं आहे, ह्या सगळ्या गोष्टी अगदी महत्वाच्या आहेत. ह्यावर चर्चा करण्याचं कारण इतकंच की काल परवा सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेत राज्य सरकारला की त्यांनी येत्या 4 महिन्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्याव्यात. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर आता राज्यकर्ते जे आहेत ते जागे झालेत आणि निवडणुकीच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. अद्यापही राज्य सरकारकडून असं निश्चित झालेलं नाहीये, निश्चित केलेलं नाहीये की ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधी होणार आहेत. ह्या सर्व पार्श्वभूमीवर बोलण्यासाठी आज आपल्यासोबत 2 मान्यवर आहेत. मनसेचे नेते Sandeep Deshpande साहेब आपल्यासोबत आहेत आणि त्यासोबतच वरिष्ठ पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार Tulsidas Bhoite सर आपल्यासोबत आहेत. मुंबई आउटलुकमध्ये मी त्यांचं दोघांचंही स्वागत करतो. नमस्कार. नमस्कार. भोईटे सर, तुम्हाला सर्वात पहिला प्रश्न आहे की स्थानिक स्वराज्य संस्था ह्या ज्या संस्था आहेत ज्या खूप बेसिक आहेत, ब्रिटिश कालापासून ह्या चालत आलेल्या आहेत. 3 वर्ष 3 महिने झालेले आहेत, निवडणुका नाही आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण ही सगळी चर्चा करत आहोत. प्रश्न असा आहे की ह्याचं ऐतिहासिक महत्व काय आहे ह्या संस्थांचं आणि या निवडणुकीचं?
मुळात इंग्रजांच्या काळात सुद्धा जे अधिकार लोकांना होते, मुंबईकरांना होते किंवा महाराष्ट्रातल्या इतर शहरामध्ये सुद्धा होते. म्हणजे मुंबईपुरतं बोलायचं झालं तर मी अंधेरीत राहतो. पूर्वी शहरापुरती मर्यादित होती आपली महानगरपालिका, मात्र पुढे अंधेरीपर्यंत.
बरोबर.
पण तेव्हा सुद्धा त्या 19व्या शतकात सुद्धा अंधेरीसारख्या ठिकाणी सुद्धा नगरपालिका होती. बाहेर तुम्ही आलात नंतर एक दगडी इमारत जी दिसते ती नगरपालिकेचं तेव्हाचं मुख्यालय होतं अंधेरीसारख्या भागात सुद्धा. गोरेगावला ग्रामपंचायत रोड तुम्हाला दिसतो. हा सांगण्याचा उद्देश असा आहे ना की स्थानिक स्वराज्य संस्था चालवण्याच्या बाबतीत इंग्रजी आमदानीत सुद्धा लोकांना अधिकार होते. मात्र का कुणास ठाऊक आपल्या आपल्या स्वतःच्या राज्यात जेव्हा आपण विधानसभेचे आमदार निवडून देतोय, संसदेत खासदार निवडून पाठवतोय, त्यावेळी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये लोकांना आपल्याला पाहिजे म्हणजे खरं तर माझ्या मते संसदेचं एक वेगळं महत्व आहे देशासाठी, विधानसभेचं म्हणजे विधिमंडळाचं एक वेगळं महत्व आहे राज्यासाठी. स्थानिक स्वराज्य संस्था मग ग्रामपंचायत असेल, नगरपंचायत, नगर परिषद, जिल्हा परिषद किंवा महापालिका यांचं महत्व माझ्या दृष्टीनं विचाराल तर रोजच्या दैनंदिन जीवनात सामान्य लोकांसाठी खूप मोठं आहे. अगदी मग ते अंबानी असतील किंवा एखादा चाळीत राहणारा सामान्य, अगदी सामान्यातला सामान्य माणूस असेल, या कुणालाही या स्थानिक स्वराज्य संस्थांशिवाय जीवन जगणं कठीणच असतं, हे वास्तव सांगतोय मी तुम्हाला. अशा परिस्थितीमध्ये जर 3 वर्ष 3 महिने, मार्चला तो निर्णय झालेला 3 वर्षांपूर्वी, आता मे सुरू आहे, का असं केलं जातं? वेगवेगळी कारणं दिली गेली. राखीव जागांचं कारण होतं, मार्ग काढणं अशक्य होतं का? पण नाही. आणि मुंबई महापालिकेतच नाही, त्या 3 वर्ष 3 महिने, कुठे 1 वर्ष, कुठे 1.5 वर्ष, कुठे 2 वर्ष. तसंच 8 जिल्ह्यांमध्ये ओबीसी आणि आदिवासी, ज्या आदिवासी जिल्हे आहेत त्या ठिकाणी तर आधीपासूनच ओबीसी आरक्षण गेलेलं आहे, त्याबद्दल सुद्धा आपले राज्यकर्ते काही करताना दिसले नाहीत. तोच खटला सुप्रीम कोर्टात आहे, सर्वोच्च न्यायालयात. आता तरी या निवडणुका व्हाव्यात. मात्र जी माहिती मिळते आहे, ज्या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचा संदर्भ दिला जातो आहे तो प्रत्यक्षात कागदावरचा निकाल आलेला आहे का, त्याबद्दल सुद्धा काही जाणकार शंका व्यक्त करतात आहे. त्यामुळे या निवडणुका पुन्हा येणाऱ्या 4 महिन्यातच होतील का, याबद्दल अद्याप एक प्रकारचा संभ्रमच आहे.
देशपांडे साहेब, तुम्ही नगरसेवक राहिलेला आहात, निवडणुकीच्या माध्यमातून किंवा मनसेचे नेते म्हणून तुम्ही संपूर्ण मुंबईमध्ये फिरत आहात, महाराष्ट्रभर तुमचे दौरे होत आहेत. लोकांची काय मागणी आहे, म्हणजे लोक कशा पद्धतीने ह्या निवडणुकीकडे बघतायत, त्यांचा नगरसेवक नसल्यामुळे, महापौर नसल्यामुळे काय नुकसान होतंय, काय अडचणी लोकांना फेस कराव्या लागतात?
मुळात मी थोडंसं भोईटे सरांनी जो मुद्दा मांडला तो थोडा मी पुढे नेतो आणि मग आपण या विषयावर येऊ.
जो ज्या ऍक्टद्वारे आपण बघितलं तर बृहन्मुंबई महानगरपालिका चालते, तो ऍक्ट तयार झाला हा 1888 साली सर ब्रिटिशांनी तयार केला आणि 1947 साली 48 साली आपण MMC act केला. म्हणजे महानगरपालिकेचा आजही जो ऍक्ट फॉलो जातो तो 1888चाच फॉलो केला जातो आणि त्याच्यानंतर त्याच ऍक्टच्या अनुषंगाने किंवा त्याच धर्तीवर MMC act झाला, म्हणजे महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्ट तयार झाला. या ऍक्टचं वैशिष्ट्य असं आहे की आपण बघितलं तर विधानसभेत असेल की संसदेत असेल, जी कॉन्स्टिट्यूशन तयार झाली ती लोकशाहीच्या मध्ये जे निवडून गेलेले प्रतिनिधी आहेत त्यांचं वर्चस्व असणारी अशी ती व्यवस्था उभी झाली. म्हणजे सर्वोच्च स्थानी कोण, तर तो लोकशाहीने निवडून दिलेला लोकप्रतिनिधी हा सर्वोच्च स्थानी आहे. पण हा जो ब्रिटिशांनी तयार केलेला ऍक्ट होता आणि ज्या ऍक्टवर आता आपल्या सगळ्या MMC act आहे त्याच्यामध्ये चेक आणि बॅलन्सेस आहेत. कोणी एक जण वरती नाहीये.
वरती नाहीये, बरोबर,
म्हणजे एखादा निर्णय जर सभागृहाने घेतला तर त्याच्यावर कमिशनरचा चेक आहे, एखादा निर्णय जर कमिशनरने घेतला तर त्याच्यावर सभागृहाचा चेक आहे.
सभागृहाचं बरोबर
त्यामुळे कोणीच वरचढ चढत नाही. तुम्हाला जे काम करायचं आहे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ते तुम्हाला समन्वयानेच करावं लागणार.
करावं
अशा प्रकारचा अतिशय हुशारीने तयार केलेला ऍक्ट आहे आणि तो 1888 साली तयार झालाय आणि जो ऍक्ट आजही आपल्याला आजच्या काळात सुद्धा उपयोगी पडतो. म्हणजे किती विचारपूर्वक हा ऍक्ट तयार केला गेला याचं आपल्याला येतं. त्यामुळेच माझं म्हणणं होतं की 3 वर्ष 3 महिने आज ज्या निवडणुका झालेल्या नाहीयेत, महापालिका सोडा, मुंबई महापालिका, MMC महापालिका, ह्या ज्या बाकीच्या पण महापालिका आहेत, इथे प्रॉब्लेम हा झालाय बघा. म्हणजे जो ऍक्ट तयार झाला, मी तुम्हाला याचं बॅकग्राऊंड याच्यासाठी सांगितलं की महापालिका ही रेल्वे ट्रॅकवरनं चालणारी गाडी आहे, त्याला 2 ट्रॅक लागणार.
लागणार,
एक ट्रॅक आहे लोकप्रतिनिधींचा आणि एक ट्रॅक आहे प्रशासनाचा.
प्रशासन
त्यातला एक जरी ट्रॅक उखडला तरी एका ट्रॅकवर गाडी चालवू शकत नाही.
गाडी चालू.
आणि 3 वर्ष एक ट्रॅक उखडलेला आहे, त्यामुळे एका ट्रॅकवर गाडी चालली आहे आणि त्यामुळे ती घसरण्याचीच शक्यता अधिक आहे. आज जर आपण बघितलं तर मुंबई महानगरपालिकेचं तर ज्या पद्धतीने बजेटचा खर्च केला सर, म्हणजे आपल्याला आठवण असेल तर मध्ये सगळीकडे लाईट लावलेले आपण मुंबईभर
हो हो बरोबर,
लाइटिंग
लाइटिंग केलेलं, ज्याला आमच्या राजसाहेबांनी म्हटलेलं काय डान्स बार आहे का, एवढं सगळं लाइटिंग केलेलं आहे, तसंच वाटत होतं ते.
तसंच वाटत होतं.
पण मला असं वाटतं की तो अनावश्यक खर्च होता, तो करायची गरज नव्हती तुम्हाला. सुशोभीकरण करायला खूप गोष्टी आहेत, चांगल्या चांगल्या गोष्टी ज्याच्यामधनं करू शकतो आपण, तो करायची गरज नव्हती, पण तरी तो केला, कारण लोकप्रतिनिधींचा अंकुश त्या सगळ्या निर्णयांवर नव्हता. आज रोडची जी कामं दिलेली आहेत आज ती बरोबर होत नाहीयेत, अनेक ठिकाणी भेगा पडतायत, कारण नगरसेवकांचा जो अंकुश असायला पाहिजे. तिथे प्रभाग समिती असते, प्रभाग समितीमध्ये नगरसेवक प्रश्न विचारतात किंवा मग आपण म्हणू की महापालिकेत प्रश्न विचारतात, स्थायी समितीमध्ये प्रश्न विचारतात. आज त्या सगळ्या गोष्टी बंद झाल्या. आणि सामान्य माणसाचा प्रॉब्लेम असा होतो की सामान्य माणसाला डायरेक्ट वॉर्ड ऑफिसर कधीच भेटत नाही.
बरोबर.
म्हणजे त्यांनी कितीही म्हटलं की आम्ही 12 ते 3 लोकांना भेटायचं टायमिंग ठेवलेलं आहे, मला वाटतं 3 ते 5 हा लोकांना भेटण्याचा टायमिंग ठेवला आहे. पण तुम्ही कुठल्याही वॉर्ड ऑफिसमध्ये जा, 3 ते 5 वॉर्ड ऑफिसर विचारलं कुठे, तर सांगतात हेड ऑफिसला मिटिंगला आहे. तर ते हेड ऑफिसला मिटिंगला आहेत की नाही. त्यामुळे लोकांच्या समस्या या तिथपर्यंत नेणं, त्यांच्याकडनं काम करून घेणं, याचा जो मधला जो महत्वाचा दुवा होता तो नगरसेवक, तोच नसल्यामुळे या सगळ्या गोष्टी ठप्प झाल्या आहेत आणि त्याचा त्रास लोकांना होतो.
राजकारणाच्या अनुषंगाने म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर आता या हालचाली सुरू झालेल्या आहेत, सर्वच तुमच्याही पक्षाकडून त्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. राज्यकर्त्यांनी ह्या निवडणुका घेण्याचं का टाळलं इतक्या वर्ष?
तर मला असं वाटतं बघा, सुरुवातीला आपण बघितलं तर कोरोना मला असं वाटतं हा विषय होता, त्यामुळे साहजिक त्यावेळेला निवडणुका झाल्या नाही.
म्हणजे त्यांचा काही हेतू आहे का त्याच्यावर?
पण नंतर नंतर जेव्हा कोरोनामुळे झाल्या नाही ती नैसर्गिक गोष्ट होती, पण नंतर त्याचे फायदे मला असं वाटतं वरती जे बसलेले आहेत विधानसभेत त्यांना दिसायला लागले की अरे उलट आपल्याला मनमानी पद्धतीने फंड वापरता येतोय. आज बृहन्मुंबई महानगरपालिकेकडे साधारण 36,000 कोटीचं बजेट आहे, आपल्याला पाहिजे तसं वापरता येतं. माझ्या आवडीचे भोईटे सर आहेत, मी त्यांना हवा तेवढा फंड देऊ शकतो. भोईटे सरांच्या आवडीचा संदीप आहे, त्याला हवा तेवढा फंड देऊ शकतो. विरोधी पक्षाला फंड द्यायची गरज नाही. मला वाटतं हे जसे फायदे दिसायला लागले तसे तसे राज्यकर्त्यांनी त्या निवडणूक टाळण्याच्या दृष्टीने प्रयत्न करायला लागले.
भोईटे सर, ही स्थानिक स्वराज्य संस्थेची जी निवडणुका असतात त्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका म्हणून ओळखल्या जातात. नेत्यांच्या निवडणुका या लोकसभा विधानसभापर्यंत असतात, नंतर खाली कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात. मग राज्यकर्त्यांना असं वाटत नाही का की आपले कार्यकर्ते देखील निवडून यावे, त्यांचं देखील भलं व्हावं, हा पण त्यांचा नव्हता असं वाटतंय का?
नाही, एवढं जर चांगलं पण असतं ना नेत्यांमध्ये तर त्यांनी उलट आठवलं असतं की त्यांची सुरुवात सुद्धा इथूनच झालेली.
बरोबर
म्हणजे पहा, लोक PG होतात पण आधी KG पासूनच सुरुवात करावी लागते ना.
बरोबर.
तुम्हाला पूर्व प्राथमिक, प्राथमिक, त्यानंतर पुढे माध्यमिक, हे सर्व टप्पे ओलांडावे लागतात. मुळात घडतंय कसं माहिती आहे का, खूपच शॉर्ट टर्मचा विचार करणारे म्हणजे लघुदृष्टीची लोक आहेत. जर दीर्घपल्ल्याचा विचार केला ना तर लक्षात येतं, तुम्ही जो मुद्दा सांगितला खूप मोठा मुद्दा आहे की नेतृत्व घडवण्याची कार्यशाळा इकडे आहे. एक प्रकारे ही महानगरपालिकेची जी इमारत आहे ना, ते असंच नाही आहे केवळ ती दगडी इमारत एक हेरिटेज वास्तू आहे म्हणून तिचं महत्व नाही आहे. या राज्याचं नेतृत्व करणारे विशेषतः 1980 नंतर अनेक मान्यवर जे पुढे मोठे मंत्री झाले, राजकारण गाजवतात आहे, ते सर्व इथूनच घडून गेलेले आहेत. अगदी म्हणजे आजचा उल्लेख करत हो,
आता देवेंद्र फडणवीस पण मला वाटतं पहिले नगरसेवकच होते.
नगरसेवक होते, आज ज्यांच्या शपथविधी आहे
नगरसेवकच होते ते, नगरसेवक.
भुजबळ साहेब
छगन भुजबळ साहेब
छगन भुजबळ ते इथे नगरसेवक होते, इथे तर दोनदा महापौर होते.
नंतर महापौर
आणि तुम्हाला गंमत सांगतो, एक गमतीचा भाग आहे हा. त्यावेळी दूरदर्शन एकटं होतं 85-86च्या काळात, जेव्हा ते दोन टर्म महापौर झाले, त्यावेळी लोक गमतीनं म्हणायचे की मुख्यमंत्री कमी दिसतात दूरदर्शनच्या बातम्यांमध्ये आणि महापौर जास्त. ते भुजबळांचं स्किल होतं. मात्र त्याच वेळी महापौर पदाचं असलेलं महत्व सुद्धा होतं, हे नाकारता येत नाही. राजकीय नेत्यांना दुसरं जे आहे ना अर्थकारण, अर्थकारण हे जेव्हा राजकारणावर जास्त प्रभावशाली ठरत आहे, म्हणजे संदीपजी योग्य बोललेत, मी तुम्हाला सांगतो काही गोष्टी या पुराव्याशिवाय जास्त बोलायच्या नसतात, त्यामुळे आणखी काही स्पेसिफिक बोलता येत नाही. पण तुम्ही मला सांगा ना, सध्या राज्यात सत्ताधारी कोण आहेत? भाजपा, शिंदेची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी, हे तीन पक्ष आहेत. या तीन पक्षामधला भाजपा सातत्याने भाजपाचे नेते काय बोलतात आहे? भाजपाचे मुंबई शहर अध्यक्ष आणि राज्याचे कॅबिनेट मंत्री म्हणजे सत्तेत ते आहेत आशिष शेलार यांनी मुंबईचा दौरा केला. कॉन्क्रिटीकरण जे सुरू आहे हे गेल मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे असताना त्यांनी महत्वाकांक्षी योजना राबवली. त्या योजनेनुसार जे कॉन्क्रिटीकरण सुरू आहे, त्यांनी काल आशिष शेलारांनी म्हटलं की 65% काम झालंय, तेही प्रशासनानं दिलेला आकडा आहे, पटणारा आकडा आहे का? तर नाहीये. तुम्ही मला सांगा, ते स्वतः भीती व्यक्त करतात आहे की आता लवकरात लवकर काहीतरी तुम्ही कमीत कमी काही सोय करा, वाहतुकीला योग्य रस्ते झाले पाहिजे. अहो ज्यांना कळतं, म्हणजे संदीपजींनी त्याच्यावर जास्त बोलावं अशी माझी इच्छा आहे, नाही शक्य ना. हे का घडलं माहित आहे का? आमदार आहेत, खासदार आहेत, परंतु माफ करा, मी नगरसेवकांच्या बाजूनी बोलणार, मी काय त्यांचा आंधळा समर्थक नाही, मात्र पक्ष कोणताही असो, नगरसेवक ज्या पद्धतीनं कामं करतात, ते घरातून निघाले, कचरा साफ झालाय का? ते घरातून निघाले, अरे या रस्त्याला इथे खड्डा कोणी केला, हे MTNL वाले खणून गेले, ते आता नाही राहिले MTNLचं तेवढं, पण तरी, किंवा जिओ आली, एअरटेल आली, किंवा पॉवर कंपन्या आपल्या 2-2 3-3 पॉवर कंपन्या झाल्या.
आता जिओ आले त्याच्या जागी. <laughs>
त्यामुळे ते काम ज्या पद्धतीने नगरसेवक आपलं काम म्हणून करत होते ना, ते आता मुंबईत मिसिंग आहे आणि त्याचा फटका मुंबईकरांना बसतोय. कॉन्क्रीटचे नवे रस्ते आणि त्या रस्त्यानं गेलेले तडे हे वाभाडे काढतात आहे नगरसेवकांविना कारभाराचे.
तर याच्यात अजून एक मुद्दा असा आहे की सर, नगरसेवकाला माहिती असतं की कुठला रस्ता झाला पाहिजे आणि कुठला नाही. आज काय झालंय, बजेट झालेलं मंजूर, मग तो झालेला रस्ता पण पुन्हा एकदा तयार झालाय.
हो
म्हणजे हा रस्ता जर चांगल्या स्थितीत असेल तर नगरसेवक नेहमी काय विचार करतो की माझा वॉर्ड आहे, त्या वॉर्डमध्ये समजा आपण असं पकडू 25 रस्ते आहेत, तर 25च्या 25 रस्त्यांची स्थिती चांगली पाहिजे.
बरोबर.
आज काय झालंय, जो रस्ता 3 वर्षापूर्वी सर डांबरीकरण केलेला होता, चांगल्या स्थितीत आहे, तो खणून पुन्हा तो कॉन्क्रीटचा करायला घेतला.
हो, हे खरं आहे.
त्यापेक्षा जर नगरसेवक असता तर तो म्हणाला असता हा रस्ता चांगला आहे ना, हा करू नका, माझा हा रस्ता खराब आहे, याचं कॉन्क्रिटीकरण करून द्या, हा काय अजून 2 वर्षांनी याचं कॉन्क्रिटीकरण केलं तरी काय.
चांगलं आहे.
म्हणजे माझ्या इथले 25 पैकी मॅक्झिमम 20-22 रस्ते तरी चांगल्या स्थितीत पाहिजे. हे त्याचं नेहमी उद्दिष्ट असतं, कारण त्याला दर 5 वर्षांनी लोकांना तोंड द्यायचं असतं. आज काय झालंय, जेव्हा विधानसभेची निवडणूक झाली तेव्हा ते म्हणायचं ना हे तर काय कॉर्पोरेशनचे विषय, खासदारकीची निवडणूक हे तर काय कॉर्पोरेशनचे विषय. आता जेव्हा प्रत्यक्षात कॉर्पोरेशनची निवडणूक होईल, मला असं वाटतं त्यावेळेला या गोष्टींवर चर्चा होईल. कारण जनरली आमदारकीच्या निवडणुकीला किंवा खासदारकीच्या निवडणुकीला पक्ष आणि जे मुद्दे राज्याचे आहेत ते प्रभावी ठरतात. आता मला असं वाटतं त्यामुळे 3 वर्ष प्रचंड दुर्लक्षित जे मूळ लोकांचे मूळ विषय आपण ज्याला म्हणतो, म्हणजे माझ्या मते आता मूळ विषय काय आहे, जो लोकांना डे टू डे सर होणारा त्रास आहे तो मूळ विषय आहे ना.
बरोबर.
माझ्याकडे पाणी येत आहे का, माझ्याकडे स्वच्छ पाणी पुरवठा होतोय का, मला चालायला नीट रस्ते आहेत का, मला संध्याकाळी वाटलं माझ्या बायकोला घेऊन फिरायला कुठेतरी एखादं गार्डन आहे का, मला असं वाटतं हे लोकांचे मूळ विषय आहेत. ते सोडून आपण आतापर्यंत बघितली तर भलत्याच विषयांवर आपण चर्चा केली, त्या विषयांचा तुमच्या खऱ्या आयुष्यात काही संबंध नाही. म्हणजे अगदीच उदाहरण द्यायचं झालं तर आता औरंगजेबाची कबर आता ती राहिली काय आणि गेली काय, मला सांगा माझ्या आयुष्यात काय फरक पडतोय? इकडनं मला इकडे जायचं तर मला रस्ता नीट पाहिजे, माझ्या घरी मला 24 तास पाणी पाहिजे, स्वच्छ पाणी प्यायला पाहिजे, माझ्या मुलाला चांगल्या शाळेत ऍडमिशन मिळाली पाहिजे, माझा पगार वेळेवर घरी आला, हे माझे प्रश्न आहेत ना. त्या कबरीवर जर सातत्याने चर्चा होऊन त्याच्यावर जर निवडणुका लढवल्या जाणार असतील तर मला असं वाटतं ते अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. तर लोकांनी सुज्ञ व्हायला पाहिजे. असं नाही की कारण तुम्ही त्या गोष्टींवर मतदान करताय म्हणून राजकारणी ते विषय बोलतायत.
मागताय.
मला वाटतं लोक सुज्ञ होतील, फक्त लोकांचं प्रबोधन करणं आपल्यासारख्या माध्यमातून ते करणं हे गरजेचं आहे.
शेवटचा प्रश्न आणि तो दोघांनाही असेल. तुम्ही सांगताय की लोकांचं नुकसान झालेलं आहे, बरोबर आहे, परंतु लोकांकडून तशी मागणी या 3 वर्षांमध्ये झालेली नाही, तर त्याचं कारण काय आहे? म्हणजे एकतर लोकांकडून मागणी झाली नाही, लोकांचं नुकसान होतंय, त्यांना डोळ्यांदेखत दिसतंय, तरी देखील लोकांकडून तशी मागणी झाली नाही. दुसरी गोष्ट, जे विरोधक आहेत, तुम्ही अर्थात विरोधी याच्यामध्येच आहात, बाकावरती बसलेले विरोधक जे आहेत त्यांचे जे नगरसेवक आहेत किंवा नगराध्यक्ष, पंचायत समितीचे सदस्य, त्यांच्याकडून हे तसे काही मागणी किंवा तशा काही चर्चा किंवा उठाव आंदोलन ते झालेलं नाही. दोघांनाही प्रश्न आहे. भोईटे सर काय म्हणाल?
मला असं वाटतं ना, यात लोकांकडून आपल्याला अपेक्षा ठेवता येणार नाही, कारण लक्षात घ्या ना, आता हे समजा मेट्रोचा प्रकल्प सुरू आहे, मेट्रोसाठी पण मुंबईत कधी लोकांनी स्वतःहून स्वतः आंदोलन केलं किंवा आता आम्हाला असं एक नवं विमानतळ नवी मुंबईला पाहिजे असं नसतं.
आंदोलन केलं नाही की आम्हाला मेट्रोच पाहिजे म्हणून.
आपण आणि महागाईचा मुद्दा आहे बघा ना, एवढा बाधतो हो तुम्हाला मला सर्वांना.
महागाई
बरोबर.
कोण कधी रस्त्यावर येताना लोक दिसली का स्वतःहून? राजकीय त्यांच्या
राजकीय पक्षाचे कार्यकर्ते येतात.
हा,
पलीकडे नाही काय होत आहे. त्यामुळे सामान्य लोकांकडून आपल्याला ज्यांच्यावर महागाईचा बोजा एवढा आहे की त्यांना रोज ऑफिसला 4-4 5 नाही 4-4 5-5 तास कामावर जायला त्यांना प्रवासात लागतात, त्यानंतर इतर सर्व कामं असतात.
ज्यांचे स्वतःचे प्रश्न सुटत नाहीयेत ते हा लागतं.
त्या दृष्टीनं विचार केला तर लोकांकडून तशी मागणी होण्याची शक्यता कमी आहे. मात्र तुम्ही विचार करा, आता मे सुरू आहे ना, तुम्ही जिथे राहत असाल, मग ती मध्यमवर्गीय सोसायटी असू द्या किंवा गरिबांची वस्ती असू द्या, चाळ असू द्या, कनिष्ठ मध्यमवर्गीयांची, ज्यांची मुलं आता शाळेत प्रवेशासाठी जात असतील ना किंवा कॉलेज प्रवेशासाठी, त्या घरांमध्ये डोकावा तुम्ही, त्यांना विचारा तुम्ही कोणाकडे जाता, ते सांगतील तुम्हाला की त्यांना या पक्षांच्या कार्यालयात जावं लागतं, ते नगरसेवकाला शोधतात. आता तसं पाहायला गेलं ते ACO वगैरे वगैरे तेवढं महत्व राहिलं नाही पूर्वीसारखं, पण तरी सुद्धा लोक पाहतात की अरे कोण मला मदत करेल का त्या संस्थेत प्रवेशाला. खाजगी संस्था, शैक्षणिक संस्था किंवा रुग्णालयात, म्हणजे संदीप देशपांडेंना जर तुम्ही विचाराल तर त्यांना तुम्ही मी तरी कदाचित, आता माझी ती सवय नाहीये, परंतु अनेकदा पत्रकार सुद्धा आपण एकदा ड्युटी संपली की रिंगर ऑफ करून टाकतो. संदीप देशपांडेंना विचार त्यांना करता येतो का?
नाही
नाही. आणि नगरसेवकांना तर मुळीच नाही. आमदार खासदार करू शकतात, नगरसेवक नाही करू शकत.
करू शकतो,
वॉर्ड अध्यक्ष, वॉर्ड लेवलला काम करणारी माणसं कधी करू शकत नाहीत. त्याचं कारण असं आहे ना की ती कामं जी लोकांची आहेत ती करण्यासाठी हे 24/7 पोलिसांसारखे, फायर ब्रिगेड सारखे उपलब्ध असतात.
अवेलेबल
आपण ही सिस्टमच काढून टाकलेली आहे. एक प्रकारे आपण लोकांना सवय लावतोय का की प्रशासकच करतील. मग काय घडतं, मग अशी संदीप देशपांडेच्या बोलण्यात राज ठाकरेंनी जे टीका केली तो उल्लेख आला डान्स बार, ती लाइटिंग तुम्ही आठवा. अहो घरी लावतो का आपण तशी लाइटिंग? दुसरं, मेट्रो न झालेल्या मेट्रोचे खांब रंगवणं, अहो हा कोणता प्रकार आहे? त्यासाठी वेगळं बजेट आहे, ते मेट्रो कॉन्ट्रॅक्टर त्याच्या बजेटमधून नाही करत आहे.
नाही करत.
तसंच अनेक ठिकाणी तुमच्या मागे जे स्मारक आहे, क्रांती ज्योत होती तिकडे, तिथं काही ठिकाणी तुम्ही पाहाल जी अवस्था झालेली आहे, भले काम चालू आहे हो मेट्रोचं, पण ते व्यवस्थित ठेवलं पाहिजे ना आपण, पण तसं होत नाही. पाण्याच्या वेळा छोटा मुद्दा आहे, त्यावर संदीप देशपांडेने खरोखर बोलावं अशी माझी अपेक्षा आहे. काय लोकांचे हाल होतात ते सध्या, उन्हाळ्याचे दिवस आहे हो, आपण बाता मारतो सात तलाव वगैरे वगैरे वगैरे, परंतु भविष्यकालीन भविष्यवेधी योजना राबवले जातात का? ते नगरसेवकच सांगतात ना, त्यांना टँकर माफिया काय करतो ते कळत असतं गल्लीबोळात, अधिकाऱ्यांना पडलेली नसते. ते काय पालिकेतर्फे सुद्धा टँकरना पाणी पुरवठा होतो, फक्त ती चिठ्ठी असते रिसिट, ती सही करून दिले की त्यांचं काम झालं. प्रत्यक्षात तो जो घोळ आहे ना की लोकहिताची कामं महानगरपालिकेच्या माध्यमातून होतात, ती प्रत्यक्षात कागदावर आहेत की फील्डवर सुद्धा होतात आहे, त्याचा जागल्या म्हणजे नगरसेवक असं मी मानतो. ते कोणी दैवी अवतार नाही आहेत, ते सुद्धा जसे अधिक पण अधिकारी त्या पलीकडचे आहेत.
बरोबर,
या नगरसेवकांना 5 वर्षातून 3 वेळा खासदारकी, आमदारकी आणि महापालिका या 3 निवडणुकांसाठी लोकांमध्ये जावं लागतं.
जावं लागतं.
जर आमदारकी खासदारकीला मतं नाही मिळाली वॉर्डातली तर तिकीट देताना विचार होतो, त्यामुळे त्यांना तीही जबाबदारी असते. अकाउंटेबिलिटी लोकांप्रती असलेली तिकडे असते. अधिकाऱ्यांच्या बाबतीत माफ करा, मी त्यांच्या विरोधात नाही आहे, मात्र ती नाही आहे याची जाणीव ठेवून लवकरात लवकर निवडणुका झाल्याच पाहिजे या मताचा मी आहे.
अकाउंटेबिलिटी वाढवण्यासाठीच लोकप्रतिनिधी जे आहेत ते तिथे, जसं तुम्ही म्हणालात सुरुवातीला की चेक अँड बॅलन्सची ही व्यवस्था आहे, तर ती चेक अँड बॅलन्सची व्यवस्थाच डामाडोल झाली या 3 वर्षांमध्ये.
हो, आणि दुसरं महत्वाचं काय झालंय माहिती आहे, म्हणजे एक माझं ऑब्झर्वेशन आहे सर, कदाचित चुकीचं असेल तर तुम्ही मला प्लीज करेक्ट करा. लोकांना हल्ली आहे ना, पहिले राग व्यक्त करायला लोक रस्त्यावर यायचे. आता फेसबुकवर एक पोस्ट टाकली किंवा ट्विटरवर एक हे टाकले की राग व्यक्त झाला, रस्त्यावर यायची गरज नाही वाटत लोकांना.
बस.
म्हणजे एक अंगठा दाखवला की झालं बस,
हो, लाईक केले मी पोस्ट.
अंगठा दाखवला की लाईक केली पोस्ट.
लाईक केलं बस,
त्यामुळे काय झालंय, म्हणजे तुम्ही जो प्रश्न विचारला, मूळ प्रश्न होता तुमचा की लोकांनी का नाही विरोध केला, उद्रेक का नाही होत.
उद्रेक होत नाही.
तर आता जो काय उद्रेक होतो ना तो ट्रेंडिंग मध्ये होतो,
सोशल मीडिया
ट्विटरच्या ट्रेंडिंग मध्ये उल्लेख होतो किंवा फेसबुकवर पोस्ट लिहून उद्रेक होतो.
म्हणजे तो एक सेफ्टी वॉल प्रमाणे उपयोग होतो.
नाही, मला असं वाटतं की जसे सोशल मीडियाचा फायदा आहे, त्याचा सर्वात मोठा डिसएडव्हान्टेज किंवा दोष जर म्हणाल तर हा आहे की लोकांना आता ते हे झालंय
दोष
सोपं झालंय विरोध करणं, फक्त फेसबुकवरती
सोपं. हा, मग मी फेसबुकवर एक केलं, माझी जबाबदारी संपली,
म्हणजे विरोध केला म्हटल्यापेक्षा विरोध केला असं दाखवणं
संपले, दाखवलं.
दाखवलं की माझी जबाबदारी संपली. आज जो पहिले लोकांचा राग व्यक्त करायची एक जागा होती, समजा या चौकात जमले लोक आणि राग व्यक्त केला महापालिकेच्या बद्दल राग, आता ते करायची गरज नाही. महापालिकेचा फोटो टाकला, त्याच्या खाली काही कॉमेंट टाकली की राग व्यक्त झाला. मला वाटतं की त्याचा फटका याच्यात तीन हे जे झालं ना, निवडणुका लांबवल्या गेल्या, त्याचा फटका आपल्याला ह्या गोष्टींमुळे पण बसला असावा असं माझा ठाम मत आहे.
खरं.
सर जसं म्हणाले पाण्याच्या वेळा आणि ह्या गोष्टी, आणि दुसरं काय झालं, नगरसेवक नाहीत तर मग आपली लोकांची कामं थांबली आहेत का? तर राजकीय पक्ष बिचारे मरता नाही तो क्या नाही करता, त्यांना कामं करायचीच आहे, त्यामुळे त्यांच्याकडे लोक जात होते.
बरोबर आहे,
आणि मनसे असेल किंवा अगदी उबाठाची शिवसेना असेल, करत होते ना काम.
बरोबर.
भले माजी नगरसेवक आहे, कार्यकर्ते, ज्याला ऍस्पिरेशन असतं की मला निवडणूक लढवायची
लढवायचे आज ना उद्या निवडणुका होतीलच.
होतील या आशेवर काम करायचंय, तर जसं मी तुम्हाला म्हटलं मरता नाही तो क्या नाही करता, त्यामुळे तो मरायचंच आहे त्याला आणि काम करायचंच आहे, त्यामुळे त्याचाही फटका लोकांना बसला नाही की.
बरोबर,
आणि आता चॉईस भरपूर झालेत, मनसेकडे गेलं नाही काम झालं, उबाठाकडे गेलं नाही काम झालं, शिंदेकडे गेलं नाही काम झालं, भाजपकडे गेलं, खूप चॉईस झाले आता लोकांना, त्याचाही एक फायदा मिळाला.
बरोबर,
त्यामुळे या सगळ्या हे मल्टिपल रिझन्स आहेत की ज्याच्यामुळे उठाव झाला नाही.
की लोकांकडून तसा हे नाही भाव झाला
आणि पाण्याच्या समस्या आणि या समस्या तर एवढ्या प्रचंड, सर म्हणाले तर पाण्याचे टायमिंग म्हणजे परवा आम्ही महानगरपालिका केली, सर स्वतः महापौर म्हणून आपण प्रति महापालिका केली, त्या तिकडे पाण्याबद्दल लोकांनी अनेक गोष्टी सांगितल्या, अनेक म्हणजे कशा पद्धतीने लोकांचा छळ चाललाय. मला असं वाटतं याचा कुठेतरी आवाज उठवण्यासाठी म्हणून आम्ही जे एक प्रकार चालू केलेला आहे, आपण पण आता पुढची आहे आमची बरोबर तेव्हा या तुम्ही, की लोक काय सांगतायत. शेवट सभागृह हे लोकांचे ग्रीव्हन्स ऐकण्याचं ठिकाण आहे. आज तेच तुम्ही जर बंद करून ठेवलं तर मला असं वाटतं सर्वात आज जे घडलंय ना 3 वर्ष 3 महिने, ती तुम्ही बघा येणाऱ्या काळामध्ये लोकशाहीसाठी सर्वात असलेली घातक गोष्ट घडलेली आहे. कारण हा विषय आता या 3 वर्ष 3 महिन्यापूर्वी पर्यंत नाही राहिले की याच्यानंतर आता सरकारला हे कळलंय की निवडणुका नाही घेतल्या तरी चालतं, लोक काही करत नाहीत.
चालतं.
ही भावना जी झाली आहे ना सरकारची, ही मला असं वाटतं लोकशाहीच्या दृष्टीने अत्यंत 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 वाईट गोष्ट घडली.
आणि नोकरशाहीला सवय लागणं ते सर्वात महत्वाचं.
नोकरशाहीला सवय लागली,
म्हणजे म्हातारी मेल्याचं दुःख नाही, परंतु काळ सुकावता कामा नये.
काळ चोखवतो.
शेवटचा प्रश्न, खरं तर मी मगाशी बोललो, परंतु हा माझा शेवटचा प्रश्न आहे की मुंबई महानगरपालिकेच्या आता निवडणुका होतील, मनसे कशा पद्धतीने या निवडणुकीला सामोरं जाईल?
आम्ही आमची तयारी ऑलरेडी चालू केलेली आहे. प्रत्येक यादी भागाला 4 कार्यकर्ते या पद्धतीने आमची बांधणी चालू झाली आहे आणि बऱ्याच ठिकाणी झाली आहे. आमच्या केंद्र समितीच्या ज्या निवडलेल्या आहेत त्यांनी आतापर्यंत 600च्या वर मुंबईमध्ये फक्त बैठका झालेल्या आहेत. आता त्यांना कामं दिलेली आहेत, त्याचा आढावा बैठका चालू आहेत, त्यामुळे आमची तयारी जोरदार चालू आहे.
धन्यवाद देशपांडे साहेब, धन्यवाद ज्येष्ठ पत्रकार भोईटे सर, दोघांचाही आभार व्यक्त करून इथेच आपण थांबतोय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुप्रीम कोर्टाने सांगितल्यानुसार 4 महिन्यामध्ये घ्यायच्या आहेत, परंतु राज्य सरकार ते कधी घेईल? बिहारच्या निवडणुका आहेत, त्यानंतर पावसाळा आता सुरू होणार आहे पुढच्या महिन्यापासून, 3 टप्प्यांमध्ये निवडणुका होतील असं सांगितलं जातंय, अशी चर्चा आहे. बघूयात पुढे काय होतंय. ही चर्चा आपण इथेच थांबूयात. या संपूर्ण चर्चेवरती तुमची जर काय मतं असतील, तुम्हाला जर काय कोणत्या अडचणी आल्या असतील नगरसेवक नसल्यामुळे, तर नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी याला शेअर करा. धन्यवाद.